ठाकरेंचे खासदार संजय राऊतांनी Congress नेते Bhai Jagtap यांना चांगलंच सुनावलं. आगामी पालिकेमध्ये राज्यातल्या Congress नेत्यांच्या भूमिकेनंतर राऊत चांगलेच आक्रमक झालेत. काँग्रेसचा स्वबळाचा नारा आणि Raj Thackeray यांच्याबाबत घेतलेल्या भूमिकेवरनं राऊतांनी राज्यातल्या Congress नेत्यांवर जोरदार टीका केली आहे. पाहूयात.
Congress स्वबळावर लढल्यावर काँग्रेसचा या तर काँग्रेसचा आमचा महापौर बसेल.
Congress दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांना प्रधानमंत्री करायचे आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाराष्ट्र?
Sanjay Raut, तुम्ही सगळ्यात मोठा विनोद करतायत की राहुल गांधी पंतप्रधान होणार. राहुल गांधी यांना जनतेनं नाकारलेलं आहे.
आगामी पालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झालंय. मात्र दुसरीकडे Mahavikas Aghadi एकत्र निवडणुका लढणार का यावरनं राजकीय फटाके फुटायला सुरुवात झाली आहे. कारण राज्यातील Congress नेत्यांनी थेट स्वबळाचाच नारा देऊन टाकला. ठाकरे बंधू एकत्र येणार असले तरी त्यांची काँग्रेसला सोबत घ्यायची तयारी असल्याचं राऊतांनी बोलावून दाखवलं. मात्र Congress ठाकरेंसोबत जाण्यास तयार नसल्याचं दिसतंय. त्यामुळे राऊतांनी Congress नेते Bhai Jagtap यांना चांगलंच सुनावलंय.
Congress स्वबळावर लढल्यावर काँग्रेसचा या तर काँग्रेसचा आमचा महापौर बसेल किंवा काँग्रेसच्या मदतीशिवाय महापौर बसणार नाही.
Congress दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांना प्रधानमंत्री करायचे आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाराष्ट्र? हा, तुम्ही मुंबईचे काय 27 महानगरपालिकांचे महापौर काँग्रेसचे करा, काही अडचण नाही. भारतीय जनता पक्षाला रोखणं, इथे पैशाचं राजकारण सुरू आहे, भ्रष्ट राजकारण सुरू आहे, त्याच्यासमोर आव्हान उभं करणं आपल्या ऐक्याचं, ही आमची भूमिका आहे.
राहुल गांधींना पंतप्रधान करायचंय राऊतांच्या या विधानावर भाजपनं टीका केली आहे. Sanjay Raut चांगला विनोद करतात असा टोला नवनाथ बन यांनी लगावलाय.
Sanjay Raut, तुम्ही सगळ्यात मोठा विनोद करतायत की राहुल गांधी पंतप्रधान होणार. राहुल गांधी यांना जनतेनं नाकारलेलं आहे. तुम्ही राहुल गांधींना पंतप्रधान करण्याची भाषा करा किंवा प्रियंका गांधींच्या मुलांचा डायपर धुण्यासाठी धावत जा. इथली जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देवाभाऊंच्या सोबत आहे.
Raj ठाकरेंना मवियामध्ये घेण्याबाबतही Congress ठाम भूमिका घेताना दिसत नाहीये. कायदे हातात घेणाऱ्यांबाबत आम्ही विचार करणार असल्याचं म्हणत वर्षा गायकवाडांनी Raj ठाकरेंवर निशाणा साधलाय. दरम्यान यानंतर राऊतांनी देखील राज्यातल्या Congress नेत्यांना टोला लगावलेला आहे.
आम्ही जे तुम्हाला सातत्याने सांगतोय तो आम्ही तेच सांगतोय की आम्ही कायदे मानणारी मंडळी आहोत आणि जे कायदे घेत असेल हातामध्ये त्यांच्याशी किती आम्ही पुढे जाऊ या संदर्भात आम्हाला विचार करावा लागेल. पण सर्वसाधारणपणे Congress पक्षाची भूमिका आमची जी दिसलेली आहे मागील काळापासून आणि आतासुद्धा आमची भूमिका हीच राहील की संविधान आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, ज्यासाठी आमचे आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय नेते राहुल गांधी सातत्याने लढत आहेत. मी ती भूमिका घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जाऊ आणि आमची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू जी आमची भूमिका आहे.
स्वतंत्र पक्ष आहे, आणि त्यांच्यामुळे जर कोणी भूमिका घेत असेल तर तोही त्यांचा प्रश्न. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे आणि आम्हाला जर काय बोलायचं असेल तर आम्ही राहुल गांधींशी बोलू, आम्ही मल्लिकार्जुन खरगे साहेबांशी बोलू, आम्ही वेणुगोपाल जे आहेत सरचिटणीस त्यांच्याशी बोलू आणि जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथलाजी त्यांच्याशी बोलू.
Bhai Jagtap यांनी घेतलेल्या भूमिकेला Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दुजोरा दिला. मुंबईत अनेक नेत्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा असल्याचं सपकाळ यांनी म्हटलंय.
मुंबईमध्ये अनेक कार्यकर्त्यांची, अनेक पदाधिकाऱ्यांची आणि अनेक नेत्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा आणि भावना आहे आणि भाई जगतापांनी तीच भावना ही व्यक्त केलेली आहे. मात्र यथावकाश पक्ष या संदर्भामध्ये निर्णय घेईल.
ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा अजून झाली नाहीये. मात्र त्याआधीच Mahavikas आघाडीमध्ये युतीवरून बिनसल्याचं दिसतंय. Raj ठाकरेंना सोबत घेण्यावरून आणि निवडणुका कशा लढवायच्यात यावरून आता दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यामुळे निवडणुकीमध्ये Congress ठाकरेंच्या सोबत जाणार की स्वतंत्र निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे पाहणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.